ईश्वर बाप आहे, तिची आई आहे, तिची मोठी बहीण आहे. तिचा ठेवून मी राजकारण करणार नाही. यशस्वी होईल का नाही मला माहित नाही, पण मी माझी भूमिका कधी अयशस्वी होणार नाही याचा मला विश्वास आहे. घडेल आणि मला जिंकू नाही दिलं तरी इतिहास घडेल हे मी दाखवून गेले होते, पण ईश्वरच तुमच्या रूपाने पावला असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जिथे कदाचित माझ्या पक्षाची शक्ती नसेल, माझ्या जातीचं एखादं घरही नसेल, अशा ठिकाणी सुद्धा लोकांनी भव्य असं स्वागत केलं. शिवशक्ती परिक्रमेचं स्वागत होतं ते पंकजा मुंडेचं नाही असं मी मानते. आणि प्रत्येक पक्षाच्या पलीकडे जाऊन राजकीय पक्षांनी देखील, त्यांच्या नेत्यांनी देखील या परिक्रमेचं स्वागत केलं. मला सुरुवात करावी लागली माझ्या नियमा नियमाप्रमाणे कुलदैवतेचं दर्शन घेऊन, आणि समारोप झाला नियमाप्रमाणे जे आपलं दैवत आहे, आपलं सर्वस्व आहे, ते वैद्यनाथाच्या चरणी समारोप झाला. आणि परळीमध्ये जे काही पद्धतीने तुम्हाला माझं स्वागत करायचं होतं, रात्री दोन वाजता, तीन वाजता, ते तुम्ही केलं. पण एक या पूर्ण परिक्रमेला बांधणारा जो धागा होता तो होता सात्विकता, सत्यता. मी सांगितलं की राजकारण करत असताना किंवा समाजकारण करत असताना मला सत्व, तत्व आणि ममत्व ही तीन गोष्टी फार महत्त्वाच्या वाटतात. एवढ्या गर्दीमध्ये जर एखादं लेकरू चेंगरून रडलं तर मी खूप त्याची काळजी घेत होते की याला बाजूला काढा, त्या लेकराला नका चेंगरू फुलासाठी, फोटोसाठी, हारासाठी. ही भाव ईश्वरानेच आपल्याला भावना दिलेली आहे. मनामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण किती मोठं झालो तरी मनामध्ये करुणा पाहिजे, गरीब माणसाच्या प्रती आपल्या मनामध्ये भावना पाहिजे, हे मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून एवढं मोठं मुंडे साहेबांचं वास्तव्य असताना देखील त्यांनी अत्यंत साधेपणाने आमचे पालनपोषण केल्यामुळे आम्ही ह्या सगळ्या संघर्षांना सामोरं जाऊ शकतो. मुंडे साहेबांच्या जे बरोबरीचे राजकारणी होते, आज जर आम्ही त्यांचं वैभव, त्यांचं घर बघितलं तर आम्हाला काय आहे हा प्रश्न पडायला पाहिजे आमच्यासारख्यांना. पण आम्हा तिघी पोरींना हा अभिमान आहे की आमच्या वडिलांचं नाव हीच आमची मोठी आणि ही शिवशक्ती परिक्रमा मी मुंडे साहेबांना समर्पित करते. आणि ईश्वराला ईश्वराला एवढीच प्रार्थना करते की हे प्रेम, ही भव्यता, ही दिव्यता पेलवण्याची शक्ती शिवशक्तीने मला द्यावी. तुमच्या सिग्नलवर तालुका पकडला म्हणून नाही फोन उचलला ह्या महाराजांचं मला अजिबात काही वाटत नाही, पण ज्या खरंच माणूस आहे, एक समुदाय म्हणून ज्याच्यासाठी मला काम करायचं आहे, एक समाज म्हणून मला ज्याच्यासाठी काम करायचं आहे, एका उंचीवर जाऊन जे मुंडे साहेबांनी वंचितांसाठी, पीडितांसाठी काम करायचं आहे, ते करण्याची शक्ती मला या शिवशक्ती परिक्रमेतून मिळाली. मी घृष्णेश्वरपासून सुरुवात केली. तसं तर रेणुका मातेचं दर्शन आधी घेतलं, कारण रेणुका माता या कुठल्याच रूटवर नव्हत्या म्हणून तिकडे जाऊन मी दर्शन घेतलं आणि घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मी सप्तशृंगीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं, भीमाशंकराचं दर्शन घेतलं, मग जेजुरीच्या चरणी नतमस्तक झाले, तळी सुद्धा भरली, येळकोट येळकोट जय मल्हार देखील केला. त्याच्यानंतर मी गेले शिखर शिंगणापूर, जे आमचं कुलदैवत आहे, तिथे स्वतः छत्रपती उदयनराजे आले. अडीच तास माझ्याबरोबर त्यांनी अभिषेकाला पूजेला बसले. मला मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, आपलं जरी मन कुलदैवत आहे तर मंदिर राजेंचं आहे, राजे आल्याशिवाय पावत नाही, राजे स्वतः आले आणि अक्षरशः आमच्याबरोबर बसून राहिले. आणि त्याच्यानंतर मी कोल्हापूरला गेले, महालक्ष्मी समोर नतमस्तक झाले. त्याच्यानंतर मी अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेतलं, दत्तगुरु गाणगापूरचं दर्शन घेतलं, तुळजा भवानीचं दर्शन माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला असं झालंय की तिथे भवानीचा अभिषेक चालू आहे. नेहमी मी भवानीचं दर्शन घेतलं तर भवानी पूर्ण तयार असताना दर्शन घेतलं. दोन्ही वेळा कोल्हापूर आणि तुळजापूरला अभिषेकाच्या वेळी मी गेले आणि त्यामुळे अभिषेकाला फोटो अलाउड नसतात, कारण देवीला स्नान घातलेलं चाललेलं असतं. ते योग मला आला देवीला स्नान घालायचा, देवीचा अभिषेक करायचा. किती मला वाटलं की खूप वेगळा तो योग होता. ते देवीचं रूप बघणं आणि हे फार फरक होता. कॅमेरे नसल्यामुळे कार्यकर्त्यांचा फोटोचा पण त्याच्यामध्ये काही मला हे नव्हतं दबाव. तर खूप सुंदर दर्शन झाली, माझ्यामुळे पण सगळ्यांचे दर्शन झाले असे सगळे म्हणाले. तेही पुण्य मला वाटून घेता आलं. माझ्या या परिक्रमेमध्ये ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी या परिक्रमेमध्ये भाग घेतला, ही परिक्रमा कशी होईल याचा विचार देखील न करता ते लोकांचे मी मनपूर्वक अभिमान म्हणजे आभार मानते. आणि ही परिक्रमा ही केवळ एक परिक्रमा नाही राहणार, ही परिक्रमा एक पराक्रम ठरणार आहे असंच मला विश्वास दिला. कारण प्रत्येकाच्या भाग्यात काहीतरी लिहिलेलं असतं. माझ्या क्षणात जीवनात असे क्षण खूप येतात की मला वैराग्याची भावना येते की चला सगळं सोडून तेच आपल्याला योग्य आहे. काय करायचंय, कुणासाठी लढायचंय, काय भांडायचंय, किती दोष आहे धोका, किती पाप आहे, किती स्वार्थ आहे. परत परत कर्माच्या सिद्धांतावर मी येते आणि मला वाटते की एवढ्यासाठीच माझा जन्म झालेला नाही, याच्यापेक्षा मोठं काहीतरी माझ्या हातून समाजाच्या प्रती घडेल याच्यासाठी माझा जन्म झालेला आहे. आणि मी देणारी आहे, घेणारी नाही. त्यामुळे कोणी हा विचार करू नये की ताई काहीतरी घेते, प्रीतम ताईकडून काहीतरी घेते, काहीतरी निर्णय झाला असेल. मी प्रीतमला देण्याच्या भूमिकेत आहे. मी तिचा बाप आहे, तिची आई आहे, तिची मोठी बहीण आहे. तिचं घेऊन मी राजकारण करणार नाही, हे मी कधीच करणार नाही. त्यामुळे या बाबतीत महाराष्ट्राने, पक्षाने आणि जगाने हे समजून घ्यावं की प्रीतम मुंडे उचलून मी बसवणार नाही स्वतः. तिला मी तिथे बसवलंय, तिला मी तिथे बसवलंय आणि मला अभिमान आहे की ती तशी सेवा करते, निस्वार्थ सेवा करते. ती ती राजकारणामध्ये घोषणा देऊ नका रे, मला काही बोलू नका तुम्ही, हे देवाचं स्थान आहे, उगाच घोषणा देऊ. राजकारणामध्ये तिचा मला वाटतं की तिने जेवढं मोठं व्हायचं ते झाली नाही. असं मी नेहमी म्हणते की बाबा जिवंत असताना मी बाबांचा राज उजवा हात होते, मी राज्य सांभाळत होते, मी अमुक करत होते, पण जिल्ह्यासाठी तिने अविरत सेवा दिलेली आहे. ती जिल्ह्यासाठी तिने कष्ट केलेले आहे. कोणी मेलं त्याच्या घरी गेली, कोणाच्या घरी लग्न आहे त्याच्या घरी गेली, कोणता सप्ताह सोडला नाही, कोणाचं सुख नाही दुःख नाही, हे जे मला करता येत नाही कारण माझा मराठा मोठा भाऊ असल्यामुळे त्याच्यामध्ये सा साधेपणाने प्रीतम करते. तिची जागा मी घेणार नाही. कदाचित दोन हजार एकोणीसमध्ये जेवढी माझी शक्ती होती तेवढी चोवीसमध्ये असेल का नाही मला सांगता येणार नाही. तेवढे आशीर्वाद वैद्यनाथाच्या चरणी मी तिला देते की आता तू जशी मी शून्य झाले एकोणीसमध्ये आणि स्वतःला निर्माण केलं तसं तू स्वतःला निर्माण कर, तुला माझा आशीर्वाद आहे. आणि एकोणीसमध्ये मुंडे साहेब मोठे होते, मोठे नेते होते, त्यांचे कार्यकर्ते समोर बसले, ते साहेबांना मोठं करत होते. ते म्हणत होते, साहेब ती चिल्लर गोष्ट तुम्ही राहू द्या, आम्ही बघतो, तुम्ही जा, तरच साहेब मोठे झाले. माझी हातात जोडून विनंती, मला जाऊ द्या, मला जग जिंकू द्या, मला नका तुम्ही बारीक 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 गोष्टीत माझा माझं आकलन करू. मी बसत नाही छोट्या डब्यात, प्लीज मला मोठं काम करू द्या. मी तुम्हाला कधीच सोडणार नाही, कधीच जीवनात सोडणार नाही, जीवनात मी तुम्हाला सोडणार नाही.
ताई, तुम्ही संघर्ष कन्या आहेत.
तुम्ही प्रत्येक जण माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात, माझ्या घामाच्या थेंबात आहे, जो मी गाळते तो राजकारण. पण मला तुम्ही कृपा करून तिथंच हळदी कुंकू तुम्ही नाही केलं म्हणून तुमचं राजकारण बरबाद झालं, तिथंच अमुक हार नाही घातला, हे करू नका एवढीच विनंती करते. मोठी स्वप्न पहा, मोठी स्वप्न जगा आणि मोठे आशीर्वाद द्या. शेवटी देवाचा, शिवशक्ती परिक्रमेचा आशीर्वाद जेवढा मोलाचा आहे तेवढाच मोलाचा आशीर्वाद तुमचा आहे. निस्वार्थ मनाने आशीर्वाद जर द्या, जसं निस्वार्थ मनाने आम्ही राजकारण करतो. आज पंकजा मुंडे यांच्या तोंडातून असत्य येईल असं माझे शत्रू देखील म्हणत नाही. असत्य भूमिका मी कधी घेत नाही. माझ्या भूमिकेत नेहमी सामान्य माणसाचं हित, वंचितांचं हित आहे आणि पीडितांचं हित आहे. आणि मी भीत पण नाही की माझी भूमिका कोणाला आवडू नाही तर नाही आवडू, समाजा हिताची पाहिजे. अनेकांनी समाज हिताच्या भूमिका घेतल्या तेव्हा त्या लोकांना कुठे आवडल्या. सावित्रीबाई फुलेंना, महात्मा फुलेंना लोकांनी चिखलाचे गोळे मारले. छत्रपती शिवरायांना स्वतःच्या नातेवाईकांनी बसून युद्ध सुरू करू लागलं तेव्हा कुठं स्वराज्य स्थापनेची स्वीकारलं होतं का सुरुवातीला लोकांनी? नसतं. मी त्यांच्या तर पायाच्या नखाची पण माझी बरोबरी नाही, पण त्यांच्या विचारांनी प्रेरित एक कार्यकर्ता म्हणून मी सांगते की शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात क्रांती करणं कोणालाही सोपं नाही. आज पेपरमध्ये वाचलं, माधुकरांनी खूप सुंदर लिहिलंय. मी म्हटलं किती सुंदर लिहितात लोक, की ज्ञानदेव जेव्हा त्राती बंद करून बसले तेव्हा मुक्ताई म्हणली, ज्ञानदेवा त्राती उघडा, समाजाला खोटेपणाला वैतागून ज्ञानदेव बंद करून बसले. तसं कधीतरी त्राती बंद करून बसा वाटतं, माणसाचं मन निराश होऊ शकतं, तर ते माणसाचं मन आहे. असुराचं मन निराश कशाला होईल? त्याला सतत काहीतरी पाहिजे असतं. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, इथून पाहिजे, तिथून पाहिजे, तिथून पाहिजे. पण माणूस म्हणून निराश होणं, माणूस म्हणून प्रश्न निर्माण होणं, प्रश्नचिन्ह निर्माण होणं आणि त्याची उत्तरं शोधणं हे बरोबर आहे, याच्यात काही गैर नाही. माझी उत्तरं मी शोधली आहे. माझं जीवन यशस्वी होईल का नाही मला माहीत नाही, पण मी माझी भूमिका कधी अयशस्वी होणार नाही याचा मला विश्वास आहे. मी लढले आणि जिंकले तर इतिहास घडेल, आणि मला जिंकू नाही दिलं तरी इतिहास घडेल हे मी दाखवून दिलं. आता मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या निस्वार्थ आशीर्वाद आणि थोडा वेळ, आता काही राहिलं नाही, इलेक्शन तोंडावर आले, उगाच ताब्यात सरकवून पैसे मिळणार नाही, बजेट मिळणार नाही, काय मिळणार नाही. आता इलेक्शन तोंडावर आले. आता आपल्याला प्रत्येकाला एक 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 अंश बघायचा आहे या सगळ्या शक्तीचा, आणि आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे आपल्या भविष्याकडे, उज्ज्वल भविष्याकडे, आपल्या स्वाभिमानाकडे, आपल्या सन्मानाकडे. तो अर्घ्य मागेन मी, ती वेळ येईल तेव्हा मला तुम्ही मदत कराल, माझ्या पाठीशी उभे राहाल आणि मला आशीर्वाद द्याल अशी मी भावना व्यक्त करते. तुमच्या आशीर्वादाच्या साठी प्रार्थना करते. माझ्या प्रभू वैद्यनाथाची आशीर्वाद मला महाकालपासून ते वैद्यनाथपर्यंत सगळा हा प्रवास सफल झाला. ही ईश्वराचीच कृपा आहे. जिथे गेले तिथे पाऊस पडला, काही झालं नाही. एवढ्या अख्ख्या गर्दीत काहीही अशी अप्रिय घटना घडली नाही. ही केवढी मोठी ईश्वराची कृपा आहे. कोणी नाकारलं नाही, कोणी धिक्कारलं नाही, कोणी वाईट बोललं नाही. म्हणजे रांगेमध्ये उभे होते लोक आणि मला जर पूजा करायला अर्धा तास लागला तर ते ओरडायचे, कोण आहे, काय आहे. मी बाहेर आले की म्हणायचे, ताई आहेत का? म्हटलं ठीक आहे, ठीक आहे. आणि अक्षरशः रांगेतले लोक आशीर्वाद देत होते. मी या यात्रेत काय पावले तर मी आशीर्वाद पावले, भरवून पावले. आणि आता मला वाटतं ह्याच्यापेक्षा शक्ती राजकारणात ना इतिहासात कोणी दाखवू शकले ना भविष्यात कोणी दाखवेल. पण ही शक्ती मी दाखवली नाही, ही दिसली आहे. मला मीडिया सारखा विचारतो, हे शक्ती प्रदर्शन आहे का? हे शक्ती प्रदर्शन नाही, ही शक्तीच आहे. ही एवढीच शक्ती आहे. याचं प्रदर्शन केव्हा होतं? जेव्हा तुम्ही किड्याने माणसं आणाल, गोंधळ घालाल, सत्ता वापराल, तेव्हा प्रदर्शन आहे. हे स्वतःहून आलेले लोक आहेत, पट्टी करून फुलं गोळा करून माझ्यावर उधळलेले लोक आहेत. त्यांनी माझ्यावर फुलं उधळले, मला केवढा मोठा सन्मान दिला. मी काय देव नाही, संत नाही, महात्मा नाही. माझी आता विनंती आहे, एवढं प्रेम केलंय, आता मला एवढंच आहे, आता पुढच्या वेळी मी जेव्हा कुठे येईल, हे जेसीबीचे फुलं वगैरे उधळू नका. माझे फार माझ्या माझ्या मनामध्ये फार उपकार ह्याचे जमा झालेले आहेत. आता मला साधेपणाने स्वीकारा, नेता म्हणून तर स्वीकारा, नेता तर आपण साधे नाहीच, ते साऊथचे नेता असतात ना तसं झालंय माझं. पण हे जेसीबीचे फुलं तुम्ही वाहून मला खूप मोठेपण दिलं. आता हे बस करा, तुम्ही कोणीही तुमच्या खिशाला हात घालू नका. कधी वाटलं तर वर्गणी मागायला येईन मी, पण आता हे सगळं करू नका. मला फक्त जिथे आहे तिथून आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वैद्यनाथ, जय शिवशक्ती.
धन्यवाद.